अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. मला बऱ्याच ताईंच्या या विषयावरती कमेंट आल्या की ताई असं का होतं? बघा, असं का होतं म्हणजे काय, तर बघा, स्वामींच्या सेवेमध्ये आपण येतो, स्वामींच्या से स्वामींची सेवा दररोज करत असतो. बघा, स्वामींच्या सेवेमध्ये येणं खूप महत्त्वाचं असतं, स्वामींच्या सेवेतून जाणं खूप अस सोपं असतं, पण स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणं खूप अवघड असतं. बघा, ज्या अर्थी तुम्ही स्वामींच्या सेवेत आला आहात त्या अर्थी तुमचं चांगलंच होणार आहे आणि तुमचं काय म्हणतात ते तुमचं चांगलं व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वामींच्या सेवेत पाऊल ठेवलेलं आहे, ज्या दिवशी तुमच्या मुखामध्ये पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ असा शब्द आलेला आहे, त्या दिवसापासून तुमचं चांगलं व्हायला सुरुवात झालेली आहे असं समजा. बघा, कधी कधी अशा मला कमेंट्स येतात की ताई मी दररोज स्वामींची सेवा करते आणि जेवढी जास्त सेवा करते तेवढं आमच्या नवरा बायकोंमध्ये वाद होतात, कटकट होतात. जेवढी जास्त सेवा करू तेवढं म्हणजे सेवा करायला बसलं की म्हणजे कंटाळा येतो, करू वाटत नाही की नाही. आणि कधी कितीही जरी ठरवलं तरी सेवा हातून घडत नाही आणि सेवा करायला बसलं, जेवढी जास्त सेवा करू तेवढं घरामध्ये वाद कटकट होतात. बघा, आपण सेवा का करत असतो तर आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी किंवा घरा आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी आहेत त्यातून आपली सुटका व्हावी, स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहावा यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. अर्थात आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या अनेक अडी अडीअडचणी असतात, समस्या असतात, इच्छा असतात, मनोकामना असतात. त्या पूर्ण होण्यासाठी, स्वामींनी आपलं ऐकण्यासाठी, आपल्या समस्या सुटण्यासाठी आपण स्वामींची मनापासून सेवा करत असतो. पण जेवढी जास्त स्वामी सेवा करू तेवढा जास्त आम्हाला त्रास होतोय, तेवढा जास्त आमच्या घरामध्ये कलह होतोय, वाद होतोय, भांडण होतोय, असं अशा कमेंट्स ज्या आहेत त्या मला अनेक ताईंच्या आल्या. बघा, असं का होतं तर मी याबद्दलचीच माहिती आज तुमच्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, ज्यावेळी तुमच्यासोबत असं घडेल ना, जेव ज्यावेळी तुम्ही स्वामी सेवा चालू केलेली आहे किंवा जेवढी जास्त सेवा करत आहात तेवढे जास्त तुमच्या घरामध्ये अशा समस्या होत असतील, वाद होत असतील, नवरा सेवा करून देत नसेल किंवा सेवा केल्यानंतर लगेच तुमच्या घरामध्ये भांडण होत असतील, वाद, तर समजून जा की इथून पुढे हा तुमचा जो काळ आहे, ही जी हे जे काही घरात चालू झालेलं आहे ती तुमची परीक्षा चालू झालेली आहे, स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत असं समजून जा आणि इथून पुढे तुमचं सगळं चांगलंच होणार आहे असं समजून जा. कारण हा जो काळ असतो तो खूप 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 कसोटीचा काळ असतो आपल्यासाठी. बघा, आपले स्वामी खूप निराळे होते. ज्यावेळी स्वामी सगुण रूपामध्ये होते त्यावेळी अनेक लीला करायचे. बघा, आपले स्वामी असे असे वागायचे की म्हणजे धड कुणाशी ते सरळ वागायचेच नाहीत. म्हणजे कधी कुणावर अचानकच चिडायचे, कधी कुणाला काहीतरी उगाचच बोलायचे, कधी कधी असं वागायचे की पंधरा पंधरा दिवस जेवायचे नाहीत आणि एक एक दिवस इतकं जेवायचे की अक्कलकोटमधल्या सगळ्या स्त्रिया जेवण करत बसायच्या, करत राहायच्या, तरीही स्वामी जेवत बसायचे. असे अनेक लीला स्वामी करायचे. एखाद्यावर इतकं चिडायचे की त्या भक्ताची काहीही चूक नसताना स्वामी त्याच्यावरती चिडायचे आणि एखाद्या भक्ताला इतकं जवळ घ्यायचे की तो म्हणजे इतकी कृपा त्याच्यावरती स्वामी करायचे. अशा अनेक लीला स्वामी करायचे. पण त्या लीला स्वामी उगाचच करत नव्हते, त्याच्यामागे काहीतरी कारण असायचं म्हणून स्वामी त्या लीला करायचे. पण आजच्या आपल्या बाबतीतसुद्धा असंच काहीसं घडतं. बघा, स्वामी आजही आपल्यात आहेत. स्वामींनी जाता जाता आपलं कार्य संपवलं. बघा, स्वामींनी आपला देह जरी देहरूपी जरी स्वामी आपल्यात नसले तरी त्यांचा आत्मा चराचरामध्ये स्वामी आता आहेत. हम गया नहीं जिंदा है म्हणून असं म्हण जाता जाता स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशी दोन वाक्य स्वामींनी जाता जाता आपल्याला सांगितलेले आहेत. म्हणून त्या वाक्यांवरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. आणि जेवढी पण तुम्हाला त्रास होतो ना, जेवढा ज्वा जास्त त्रास होतोय तेवढा तुमचं तेवढं तुमचं पुढं चांगलं होणार आहे असं समजून जा. बघा, मा माझ्या बाबतीतही असंच काहीसं घडलं होतं. ज्यावेळी मी कालच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी ज्यावेळी अकरा गुरुवार केले होते तिथून म्हणजे अशी एक माझी इच्छा होती की आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी अकरा गुरुवार केले होते. पण ती इच्छा इतकी म्हणजे इतकी सिंपल होती, अगदी स्वामी एका क्षणात ती पूर्ण करू शकत होते, इतकी साधी सोपी म्हणजे पण ती इच्छा ना माझी पूर्णच होत नव्हती, काही केला ते पूर्णच होत नव्हतं, असं झालं होतं. आणि त्या एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी मी अकरा गुरुवार केले होते. मला स्वामींच्याकडून ती गोष्ट पाहिजेच होती म्हणून मी ते अकरा गुरुवार म्हणजे अकरा गुरुवारची सेवा चालू केली होती. आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी अक्षरशः आमच्या दोघांमध्ये वाद व्हायचे, भांडण व्हायचे, तरीही तरीही मी ती सेवा सोडली नव्हती. स्वामींनी माझी त्या ए छोट्याशा गोष्टीसाठी इतकी परीक्षा बघितली होती, इतकी परीक्षा बघितली होती की अक्षरशः प्रत्येक गुरुवारी इवन दररोज मी स्वामींच्याकडे प्रार्थना करायची, स्वामी मी तुमची ही ही एका एका साध्या गोष्टीसाठी मी तुमची सेवा करत आहे, मी अकरा गुरुवार फक्त माझी एक इच्छा पूर्ण होऊ दे आणि ते तुम्ही ही इच्छा माझी पूर्ण करा. आणि असं माझा त्यात काही स्वार्थ नव्हता किंवा ती अशी मोठी गाडी बंगला असं काही नव्हतं. साधं फक्त मला एका ठिकाणी जायचं होतं आणि ते तिथे जायला मला मिळत नव्हतं, फक्त एवढीच इच्छा होती. आता तो अनुभव काय होता, कसं झालं, मला जायला मिळालं की नाही, तो अनुभव मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पण त्यावेळी माझी स्वामींनी खूप म्हणजे खूप परीक्षा बघितली. फक्त साधी गोष्ट होती, अगदी जास्त मोठं पण काय नव्हतं मी स्वामींच्याकडे मागितलं, पण तरीही स्वामींनी माझी खूप परीक्षा बघितली होती. आणि अक्षरशः मी प्रत्येक गुरुवारी रडायचे आणि सेवेला बसले की एकच म्हणजे स्वामींच्या पुढे म्हणायचे की मला मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि तुम्ही कितीही माझी परीक्षा बघितला, कितीही मला त्रास दिला, आणि ज्यावेळी सेवा करायचे ना त्यावेळी असं मग मिस्टरांना म्हणायचं की चला आपण जाऊया. पण मिस्टरांच्या म्हणजे मिस्टरांना पण असं ती गोष्ट एवढी मिस्टरांच्यासाठी पण ती गोष्ट एवढी मोठी नव्हती की ते पूर्ण करू शकत नव्हते. अगदी साधी गोष्ट होती, फक्त मला एका ठिकाणी जायचं होतं, अगदी फायनान्शियल प्रॉब्लेम होता किंवा असं काही मोठं कारण होतं असं काही नव्हतं. पण मिस्टर क मिस्टरांच्या रूपी स्वामीच माझी परीक्षा घेत होते, मला स्वामीच त्रास देत होते असं मी म्हणेन. कारण स्वामी वेळोवेळी भक्ताची परीक्षा घेत असतात आणि ती परीक्षा घेणंसुद्धा खूप गरजेचं असतं. कारण बघा, तो भक्त जो आहे तो स्वामींच्या परीक्षेला खरा उतरतो की नाही हे स्वामी आपले बघत असतात आणि तो खरा कसोटीचा काळ असतो आपल्यासाठी. म्हणून जेवढी जास्त तुम्हाला सेवा करताना त्रास होईल ना तेवढं जास्त तुमचं चांगलं होणार आहे एवढं समजून जा. पण त्रास होताना कधीच कधीच स्वामींची सेवा सोडायची नाही. मग आणि ही माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही, ती इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून मी आता सेवाच करणार नाही असं तर बिलकुल मनात आणायचं नाही. बघा, जेवढी जास्त सेवा जेवढी जास्त तुम्हाला त्रास होईल ना तेवढं जास्त सेवाच करायची. कितीही त्रास होऊ दे असं मनाशी पक्कं ठरवायचं, कितीही मला त्रास झाला ना मी सेवा करणार. आणि स्वामींना आपण सांगायचं की तुम्ही मला कितीही त्रास द्या, कितीही माझा म्हणजे माझी परीक्षा बघा, काही होऊ दे, पण मी माझी सेवा करणार, मी तुमची सेवा करणारच करणार असं आपण स्वामींना सांगा म्हणजे बोलायचं. बघा, आपण इतकी सेवा करायची की स्वामींना आपलं ऐकावंच लागेल. तर असंच काहीसं माझ्या बाबतीत घडलं होतं, म्हणून हा अनुभव आज मी तुमच्या मला एका ताईंची अशी कमेंट आली म्हणून मी आज ही माहिती किंवा हा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला. तर ज्यावेळी मी असं म्हटलं की तुम्ही कितीही परीक्षा बघा, कितीही काही करा, मी सेवा करणारच. आणि शेवटी स्वामींना माझं ऐकावंच लागलं. दहाव्याच गुरुवारी बघा ती परीक्षा घेणंसुद्धा खूप गरजेचं होतं, कारण मी त्या परीक्षेमध्ये खरी उतरले आणि स्वामींनी माझी परीक्षा बघितली होती आणि ही म्हणजे ही सेवा करते की नाही किंवा मी परीक्षा घेतोय, ही जी इच्छा पूर्ण करत नाही म्हणून सेवा मध्येच सोडते की नाही, अशी स्वामी आपली परीक्षा बघत असतात. म्हणून कितीही त्रास झाला तरी आपण स्वामींची सेवा सोडायची नाही. आणि दहाव्याच गुरुवारी असा एक चमत्कार झाला, जो चमत्कार बघून म्हणजे अक्षरशः माझ्या डोळ्या म्हणजे ती गोष्ट ऐकून किंवा ते घट ती घटना घडल्यानंतर माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. स्वामींच्या समोर बस बसून म्हणजे मी रडा, इतक्या छोट्याशा गोष्टी गोष्टीसाठी तुम्ही माझी स्वामी इतकी परीक्षा बघितलीत, पण स्वामींनी त्याचं फळ जे आहे ते खूप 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 सुंदर दिलं. परीक्षा घेतली पण आणि त्याचं फळसुद्धा इतकं चांगलं दिलं आणि तिथून पुढे माझ्या आयुष्याला खूप सुंदर वळण लागलं. एक नवीन आयुष्याची सुरुवात माझी झाली आणि तिथून पुढे माझ्या आयुष्याचं सगळं चांगलंच घडलं आणि जे काही दुःख संकट होतं ते सगळं निघून गेलं आणि आयुष्य खूप सुंदर माझं झालं. म्हणून म्हणते, जेवढी स्वामी सेवा करताना तुम्हाला त्रास होतो ना तो फक्त कसोटीचा काळ असतो, शेवटचा काळ असतो आणि तिथून पुढे आपलं चांगलंच होणार असतं. म्हणून कधीही स्वामींची सेवा करत असताना वाद झाले, भांडण झालं, कटकट झालं, कितीही नवरा त्रास दिला, कितीही सेवे करताना त्रास झाला तर ती सेवामध्ये सोडू नका. स्वामींच्यावरचा विश्वास जो आहे तो ढळू देऊ नका. उलट जे जे विश्वास तुमचा वाढवा. स्वामींना म्हणायचं तुम्ही कितीही काही त्रास द्या, कितीही माझी परीक्षा बघा, मी तुमची सेवा करणार म्हणजे करणारच, असं आपण मनाशी पक्कं ठरवायचं आणि सेवा करत राहायची. बघा तिथून पुढे तुमचाच काळ असणार आहे आणि तुमचीच वेळ असणार आहे आणि तिथून पुढे स्वामी तुमच्या कायम सोबत असणार. कितीही तुमचं मोठं संकट असो, कितीही मोठी इच्छा असो, स्वामी तुमची पूर्ण करणार म्हणजे करणार. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर येणार म्हणजे येणारच. तुमच्या पाठीवरती स्वामींचा आशीर्वाद कायम राहणार ही माझी गॅरंटी आहे आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. तर मला एका ताईंची खरंच कमेंट आली की ताई मी इतकी सेवा करते, इतकी सेवा करते, पण जेवढी जास्त सेवा करते तेवढ्या जास्त आमच्या नवरा बायकोंमध्ये वाद होतोय, भांडण होतं, तर असं का होतं? तर त्यामागचं हेच कारण असतं की स्वामी आपली परीक्षा बघत असतात आणि तो खरा कसोटीचा काळ असतो. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.